आणि उद्याचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी जीवनरावजी गोरे, राहुल मोहिते, प्रतापसिंह पाटील, संजय दुर्गावकर, अशोकराव जगदाळे, धीरज पाटील, संजय निंबाळकर, सक्षणाताई सरगर, अप्पासाहेब पाटील, अविनाश चव्हाण, विश्वास शिंदे, अजित फाटके पाटील, संग्राम गाडगे, मुकुंददादा जोगे, अशोक भाऊ मगर, राहुल वकाले, राहुल खपसे, डॉक्टर शहापूरकर आणि अन्य सगळे सहकारी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले तुम्ही सगळे बहीण भाऊ, देशाच्या लोकसभेची निवडणूक आली आणि या निवडणुकीमध्ये जी काही स्थिती आहे देशाची ती तुमच्याबरोबर मांडावी या हेतूने आज मी या ठिकाणी आलो. गेले काही दिवस महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यात जायचा प्रयत्न माझा आहे. सातारला गेलो, पुण्याला गेलो, सोलापूर जिल्ह्यात गेलो, जळगाव जिल्ह्यात गेलो, नाशिक जिल्ह्यात गेलो, अहमदनगर जिल्ह्यात गेलो, जालन्यामध्ये गेलो, औरंगाबादला गेलो, परभणीला गेलो आणि आज धाराशिवमध्ये उभा आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट झाली की सारखं सारखं बोलून माझा घसा बसला, पण घसा बसलो नाही तर आणखी काय हो. आज देशाच्या समोरची जी स्थिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर जागे झालो नाही तर अनेक संकटांना अनेक वर्ष तोंड द्यावं लागेल. आणि म्हणून मोदी हे देशाचे प्रधानमंत्री, त्यांचं नक्की राजकारण, प्रशासन काय आहे हे तुम्हाला सांगावं या हेतूनच मी आता उभा आहे.
आपला देश हा सामान्य लोकांचा देश आहे. लोकांच्या समोरची संकट आहे. काय संकट आहे? खेड्यापाड्याचा माणूस असो, शहराचा मध्यमवर्गीय असो, त्याला विचारलं तुझ्या पुढची अडचण काय? पहिलं उत्तर येतं, महागाईनं त्रासून गेलं. आधी महागाई कोणी निर्माण केली? राज्यकर्ते कोण आहे आणि त्यांचं आश्वासन काय होतं? हे राज्यकर्ते 2014 साली सत्तेवर आले. 2014ला मत मागत असताना मोदी साहेबांनी सांगितलं की पेट्रोलचा दर 50% 50 दिवसामध्ये मी कमी करतो. आज काय झालं? जेव्हा सांगितलं त्यावेळेला पेट्रोलचे दर होते 71 रुपये. ते 71 रुपये दर लिटरचे 50 दिवसात कमी करणार होते. आज 3650 दिवस झाले, पेट्रोलचे दर खाली आले का? आज पेट्रोलचा दर एका लिटरला 106 झाला. म्हणजे होता 71, 50% कमी करायचं आश्वासन आणि आता 106 करून टाकलं. पेट्रोल वाढलं, प्रवास महागात होतो. पेट्रोल वाढलं तर शेतकऱ्याचा शेतीचा माल विकायला न्यायचा म्हणलं तर त्याचा बोजा वाढतो. पेट्रोल वाढलं म्हणल्याच्या नंतर घरखर्च वाढतो आणि महागाची ही झळ सामान्य माणसाला अधिक बसायला लागते. एक झालं पेट्रोल. अनेकांच्या घरामध्ये आज उशिरा गॅसचं सिलेंडर आहे. काय किंमत होती? मोदींनी 2014ला घरगुती गॅसच्या संबंधीची किंमत 50% आणायची कबूल केलं. त्यावेळेला दर होता 430 रुपये एका सिलेंडरला आणि आज तो झाला 1167. हा त्यांचा हिशोब.
सिलेंडरचे दर वाढले, पेट्रोलचे दर वाढले, डिझेलचे दर वाढले. सामान्य माणसाचा संसार आणि व्यवहार चालवणं हे दिवसेंदिवस अवघड होऊन बसलं. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, या देशामध्ये तरुण लोक आहेत आणि तरुणांच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न कोणता असेल तर तो बेकारीचा प्रश्न. आज त्या बेकारीच्या प्रश्नाची काय स्थिती? या जगामध्ये एक संघटना आहे, तिचं नाव ILO, international labour organisation. कामगारांचा आणि बेरोजगार तरुणांचा सगळ्या जगाचा अभ्यास ते करतात आणि त्यांनी असा अहवाल दिला की हिंदुस्थानामध्ये 100 मुलं जर घेतली तर त्यातले 87 मुलं ही बेकार आहेत. 87% तरुणांच्यामध्ये आज बेकारी आहे आणि त्यांना 100% रोजगार द्यायचा शब्द मोदी साहेबांनी दिला होता, त्याच्यात काही त्यांच्या ठिकाणी केलं. तर केलं काय केलं? सत्तेचा गैरवापर. सत्तेचा गैरवापर कसा केला? निवडून आलेल्या लोकांना संकटात टाकलं. देशामध्ये झारखंड नावाचं राज्य, आदिवासींचं राज्य, तिथं आदिवासी मुख्यमंत्री आहे, गरीब.